नमस्कार मित्रांनो, राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी हा विषय अजूनही अधांतरीतच आहे. चंदू बियाणी अटक झाला आणि त्यांनी स्वतःहून सरेंडर केलं, त्यामुळं अजूनही खूप लोक समजत आहेत की चंदू बियाणी आल्यामुळं चंदू बियाणीच्या माध्यमातून आता राजस्थानीचे पैसे आपोआप सुटायला तयार होतील. चंदू बियाणी आता या सगळ्या गोष्टीची उकल म्हणजे मध्यस्थ सोडवण्यासाठी तो अटक झाला आहे, परंतु हे साफ साफ खोटं आहे आणि अशा रुमर्स पसरवण्यांच्यावर विश्वास ठेवू नका. चंदू बियाणी हा रसद संपली म्हणून अटक झाला आहे. चंदू बियाणी हा अटक होण्याच्या मागं बाकीच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून अटक झाला आहे, परंतु प्रशासनानं याच्यावर गांभीर्याने लक्ष घालावं, कारण ज्या पद्धतीच्या राजस्थानीबद्दल जी काही संकल्पना प्रशासनाने घेतली ना, ती खऱ्या अर्थानं खूप दुर्दैवी आहे. आज हे राजस्थानीचे लोक संघर्ष करतायत स्वतःच्या ठेवलेल्या ठेवी परत मिळण्यासाठी. त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या स्तरावर त्यांनी कारवाया सुरू केल्यात, परंतु ह्या कारवाया करताना प्रशासन मात्र त्यांच्याकडं बघायला, डुंकूनही बघायला तयार नाही. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने आज ज्ञानराधावर व्यावसायिक येऊन नियुक्त झाले आणि त्यांनी पदभार स्वीकारला आणि काम सुरू झालं, परंतु राजस्थानीबद्दल अजूनही विषय गुलदस्त्यातच आहे. अभिषेक बियाणी हा अटक झाला आणि त्यानंतर 3-3.5 महिन्यांनी, 3-4 महिन्यांनी हा चंदू बियाणी अटक झाला, पण बाकीचे संचालक काय? आणि जेव्हा न्यायालयामध्ये प्रकरण चालू असतं तेव्हा सर्व संचालक म्हणजे जे काही FIRमध्ये फाटलेली नावं आहेत ते सगळे एकत्रित आल्यानंतरच या सगळ्या गोष्टीचा विषय चालू होईल. फक्त तपास चालू आहे ह्या नावाखाली जर हे प्रकरण दिवसेंदिवस फक्त ढकलत चालायचं आणि लोकांना फक्त येड्यात काढायचं, जर हे प्रशासनाचं धोरण असेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही त्या गरीब लोकांच्यावर गरीब लोकांच्या जीवनाशी पातक करतायत. कारण की आज मी ज्या पद्धतीनं त्यांना भेटायला गेलो, ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत चर्चा केल्या आणि चर्चा केल्यानंतर मनातून उकलून आला विषय की समाज हा शेवटी एकत्र कशा पद्धतीने येतो, जेव्हा पोटाचा प्रश्न येतो तेव्हा एकत्र येतो. जेव्हा तिथं जात पाहिली जात नाही, तिथं पंथ बघितला जात नाही, तिथं धर्म बघितला जात नाही, या सगळ्याच्या पलीकडं आपल्याला फसवणूक झाली म्हणून राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या कृती समिती स्थापन करण्यात आली. याचे अध्यक्ष सेवकराम जाधव सर आहेत, त्यांचे मार्गदर्शक औरंगाबाद खंडपीठाचे आवटी साहेब त्यांचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांनी सगळी एक कमिटी तयार केली. त्या कमिटीचं काम आहे की प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने लढा उभा करता येईल. मग आता त्यांचा न्यायालयिक लढा चालूच आहे, पण प्रशासनिक पद्धतीनं जे काम करायचं आहे त्यांना ते कामाला काही वेग मिळत नाही आहे. आज खऱ्या अर्थानं राजस्थानी मल्टीस्टेट हा नंबर 3चा गुन्हा दाखल झालेला आहे. तसं बघितलं तर ज्ञानराधाच्या अगोदर राजस्थानी मल्टीस्टेटची कारवाई सुरू झाली होती. पहिला गुन्हा हा लातूरमध्ये नोंदवण्यात आला आणि लातूरनंतर लगेच याच कृती समितीनं ठिय्या आंदोलन करून त्या पोलीस स्टेशनमध्ये मुक्कामाची तयारी दाखवून त्या पोलीस स्टेशनच्या PI त्यांना या FIR फाडण्यास मजबूर केलं होतं. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची आता सत्सग विवेकबुद्धीनं कावत साहेबांनी याची समीक्षा करावी, कारण हे लोक खूप वेगळ्या परिस्थितीत आहेत साहेब. आज ज्या पद्धतीच्या यातना आणि याचना यांच्याकडे आहेत ना, कारण की आज त्यांच्याकडून चहा प्यायचं म्हणलं तरी अंगाला काटा येतो. काटा ह्याच्यामुळे येतो की या लोकांनी ज्या पद्धतीनं आपलं सर्वस्व गमावून आता आशेवर बसलेत आणि बोलता बोलता मेले की आम्ही काय करणार, आम्ही अर्ध मेले आधीच झालेलो आहेत, फक्त आमचा आता सांगळाच तयार आहेत आमच्या लेकराबाळांसाठी. म्हणजे या पद्धतीच्या जेव्हा भावना एखाद्या नागरिकामध्ये तयार होतात तेव्हा मग लोकशाहीचा काय उपयोग? लोकशाही फक्त नावालाच लोकशाही ठेवली का? गरिबासाठी अन्याय आणि मोठ्यासाठी न्याय. मोठे धनदांडगे ज्यांच्या मोठमोठ्या ठेवी आहेत ते तिकडं सुद्धा डुंकून सुद्धा बघत नाहीत. का बघत नाहीत? की त्यांना माहिती की हे छोटे ठेवीदार कुठेतरी क्रांती करतील आणि त्या क्रांतीसोबत आपलाही फायदा होईल. पण आज रस्त्यावर फक्त असे ठेवीदार आहेत की ज्यांनी पोटाला चिमट्या घेऊन घेऊन आपले पैसे संचय करून आपल्या मुलांचे भवितव्य घडवण्यासाठी ठेवी ठेवल्या होत्या. भलेही ते लालसेपायी ठेवले असतील, पण ते ठेवी शेवटी आपल्या इच्छा अपेक्षा मारूनच ठेवल्यात ना. मग कलेक्टर साहेब, तुम्ही या एवढ्या सगळ्या गोष्टींची, जिल्ह्यातल्या गोष्टींची हाताळणी करताय. तुम्ही प्रत्येक प्रश्न कशा पद्धतीने सुटेल किंवा त्याच्यावर काय तोडगा केला पाहिजे ह्याच्यासाठी तुम्ही नियोजन करताय. मग या प्रश्नासाठी तुम्हाला वेळ आहे की नाही? खऱ्या अर्थानं तुमच्या या कर्तृत्वावर आलेली खूप मोठी गदा आहे, कारण की जिल्हा अशा पद्धतीनं मल्टीस्टेटच्या माध्यमातून होरपळतोय, ज्या गोष्टीच्या माध्यमातून समाजाचं, कारण की गुन्हा गुन्हाच आहे हो साहेब, तो छोटा असो किंवा मोठा असो. 107ची फिर्याद तेवढीच महत्त्वाची आहे आणि 302चा गुन्हाही तेवढाच महत्त्वाचा आहे. पण तुमच्या दृष्टिक्षेपात जर गुन्ह्यांची क्रमवारी तुम्ही लावून ठेवली असेल आणि कोणाला किती महत्त्व द्यायचं हे तुम्ही तुमच्या मनात ठेवून बांधून बसला असताल ना, तर खऱ्या अर्थानं हे जनतेसोबत केलेलं खूप मोठं पातक आहे.
त्यामुळं सर्वसामान्याचा आवाज, सर्वसामान्य माणसाचा विचार, सर्वसामान्य माणसाला आशा ही तुमच्याकडून आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या पद्धतीचे आडफाटे आणि ज्या पद्धतीच्या कारवाया या भामट्यांनी सुरू केल्या आहेत ना, त्याला खऱ्या अर्थानं आळा हा बीड जिल्ह्यातूनच बसणार आहे. कारण की हे जर फावलं तर अनेक फावणारे लोक आपल्याला आपल्या गाठीशी येणार आहेत. जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात याचा धुमाकूळ माजणार आहे. त्यामुळे हे जे चार भामटे आपल्या जाळ्यात आलेत या मल्टीस्टेटच्या माध्यमातून, यांना अशा पद्धतीने धडा शिकवला पाहिजे की त्या धड्यामुळं येणारा काळसुद्धा ज्या गब्बर सिंगच्या पद्धतीचा डायलॉग आहे, सो जाने तो गब्बर सिंग आ जाएगा, लाख 10 कोस पे भी माँ कहती है सो जाने तो गब्बर सिंग आ जाएगा, तीच परिस्थिती बीड जिल्ह्याने आता या मल्टीस्टेटच्या संदर्भात केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं असं काहीतरी कठोर पावलं उचलल्याशिवाय हे समाजाला चुने लावणारे आणि फसवणारे लोक हे सुधारणार नाहीत, हेही निश्चित. पण हे यांना धडा देताना गरिबाच्या पोटावर मारू नका आणि त्यांची परिस्थिती समजून घेऊन खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचा लढा त्यांनी उभा केला आहे ना, तर त्यांच्यातला आत्मविश्वास वाढवण्यासाठी, त्यांच्या अपेक्षांना पंख देण्यासाठी कमीत कमी प्रशासनाने त्यांच्याकडे लक्ष देऊन जो जो विषय अर्धवट राहिला आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, ही विनंती. नमस्कार.